तुम्हाला माहीत आहे, आता माझ्याकडे बघून तुम्हाला वाटतच असेल की आत्ता जस्ट आपण आलेलो आहे ट्रिपवरून 5 ते 6 दिवसानंतर ना. आता डेली blog कोणी बघत असेल तर त्यांना माहिती आहे, रात्रीचे 1:30 वाजलेत आणि मी चहा करून पिते, त्याशिवाय मला खरंच झोप येणार नाही आहे. सो दूध नव्हतं, चित्राची घरी त्यांची सासूसासरे राहतात ना, तर ती मला आणून दिली. सो मी चहा करून पिऊन झोपते आणि भेटूच आपण आता उद्या.
Day. The next day.
The next.
Good morning सर्वांना, कसे आहेत सगळे? आणि आजचा दिवस तुम्हाला खरंच खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली सकाळ झाली, उठले मी लवकर लवकर म्हणजे जास्त काही नाही आहे, 8 वाजलेले. सो उठून पहिला म्हटलं की आता मी व्हिडिओ करत करत सगळ्या गोष्टी करायचं म्हटलं की परत खूप वेळ होईल आणि आज खूप मोठं काम करायचं आहे, ते म्हणजे ट्रिपवरनं आल्यावरती हे सगळे कपडे. त्यामुळे पटकन उठून मी स्वयंपाक पहिल्यांदा साईडला करून ठेवलेले आहेत. भाजी केलेली आहे, कण्या केलेल्या आहे, भात करून ठेवलेला आहे, चपाती, दही, ताक वगैरे सगळंच एका साईडला करून ठेवले, जेणेकरून मी परत किचनमध्ये लागणार नाही आहे. आणि ज्यांना भूक लागली असेल ना तर ते आवडीनं त्यांचं त्यांचं किचनमध्ये जाऊन छान घेतात आणि खातातसुद्धा. मग म्हटलं की चला आता मी टार्गेट ठरवलं की 1 ते 1.5 तासात आपल्या सगळ्या गोष्टी व्हायला हव्यात, म्हणजेच फक्त बॅकपॅक अनपॅक झाल्या ना तरी खूप आहे, कारण बॅग व्यवस्थित वरती गेला ना की आपला खाली पसारा होणार नाही आहे. आणि पसारा होऊ नये म्हणूनच एक छोटीशी ट्रिक आहे, जास्त नाही आहे. जे काही कपडे आता मी इथं मोठं श्रीशाचं बाटप घेतलेलं आहे, कारण बाटपमध्ये मी काय करणार आहे की जे काही कपडे धुवायचे आहेत आता 5-6 दिवसाचे, सो सगळंच त्यामध्ये टाकून देईन मी. म्हणजेच मग नंतर ना मशीनला लावून परत आपल्याला कणी ते सुकायला ठेवू शकतो. आणि ब्लँकेट असेल, आपल्याकडे शॉल असेल, मी जाताना बेडशीट घेऊन गेलेली होती, सो ते सगळ्या गोष्टी मी एका साईडला करून ठेवते, कारण ते आपल्याला वेगळं आपल्याला मशीनला लावावं लागेल. सो मी काय केले की सगळ्या बॅगा पहिला अनपॅक केल्या, जे काही कपडे धुवायचे आहेत ते मोठा टब घेतला आपला बाटब आणि त्यामध्ये मी सगळं टाकून दिले. आणि जे काही धुतलेलं आहेत म्हणजेच पण आपण यूज केलेले नाही आहेत, तो थोडंसं मी एका साईडला ठेवून देते, जेणेकरून आपल्याला ते नंतर एका मशीनला परत लावता येईल. म्हणजेच ते ऑलरेडी वॉश आहेत, फक्त आपण ट्रिपला घेऊन गेलेलो होतो, तेही मी वॉश करणार आहे, बट ते लास्टला ठेवलं तरी चालेल. आता आपल्याला काय लागणार आहे आता उद्या परवा वगैरे, ह्या विचारानेच मी म्हटलं की जे आपल्याला आता गरजेचं आहे आणि जे आपल्याला धुवावं लागेल, सो ते फक्त मी आता इथं फक्त एका बाटपमध्ये ठेवते, जेणेकरून दिवसाला आपल्याला 2 ते 3 वेळा मशीनला लावलं तरी चालेल. आणि सगळ्या गोष्टी डोक्यात सॉर्ट आउट होत्या, डोक्यात आपल्याला गोष्टी सॉर्ट आउट केल्या ना आपण, तर आपलं पटकन ह्या गोष्टी होऊन जातात आणि खूप वेळ पसारा वगैरे आपल्याला काही लागणार नाही आहे. सो त्यासाठी मी पहिल्यांदा केलं की जे काही गिफ्ट्स वगैरे आणलेले होते ते एका साईडला ठेवून कपाटात पटकन लगेच ठेवून द्यायचं.
जेणेकरून आपल्याला गावाला जाताना लक्षात येईल आणि परत परत त्या गोष्टी आपल्याला काढावं वगैरे काहीच लागणार नाहीत. सो लगेच बॅग अनपॅक करायला घेतलेले होते. 2-3 बॅगा होत्या. खाऊची बॅग वेगळी साईडला करून ठेवली, जेणेकरून आपल्याला परत खाता येईल वगैरे. पटकन स्वयंपाक आवरलेला होतं, त्यामुळे तर काही टेन्शन नव्हतं. परत किचनमध्ये जायचं काहीच असं हे नव्हतं. आणि सकाळी आपल्याकडे ताई येतात फरशी पुसायला वगैरे, सो त्यांच्याबरोबरच थोडं मी कामं वगैरे करून घेतली. उठल्या उठल्या पहिला बाल्कनी स्वच्छ केली, कारण आपल्याला कपडे वगैरे धुवायचे होते. आता हे सगळं मी जर व्हिडिओ करत बसले ना तर खरंच आपला पूर्ण दिवस गेला असता. सो त्यामुळे मी काय केलं की पटापटा पहिल्यांदा बाल्कनी स्वच्छ करून घेतली. पहिला बाल्कनी तर का स्वच्छ केली, तर आपल्याला आता कपडे वॉश करून परत आपल्याला आता तिथे सुकवायला ठेवायचं आहे आणि तेच जर घाण असेल तर तिथलं परत राहून जाईल. म्हणून म्हटलं की पहिल्यांदा बाल्कनी स्वच्छ करून घ्यायचं आणि मग नंतर म्हटलं की आपल्याला सगळे कपडे वगैरे व्यवस्थित आपल्याला तिथं सुकायलासुद्धा ठेवू शकतो. आणि नशिबानं तुम्हाला सांगते की इथं आल्यावरती आम्हाला समजलं की सलग 4 दिवस पुण्यामध्ये पाऊस खूप मोठा होता आणि ज्या दिवशी आम्ही आलो ना तर त्या दिवशी पाऊस नव्हतं, थोडंसं ऊन होतं. त्यामुळे म्हटलं की चला, म्हणजे चान्सेस जास्त आहेत की बाबा आपले कपडे सुकण्याचे. त्यामुळे दिवसाला मी 2 ते 3 वेळा मशीन तरी लावलेच. झाडांना पाणी घालायचं होतं किंवा घरातली भांडी वगैरे जे वर होतं ते पटकन स्वच्छ धुवून घ्यायचं वगैरे होतं. आता किती स्वच्छता करेल तेवढं आपली घरची ही कमीच असते. त्यामुळे आपण आपल्या सोयीनुसार आणि गरजेनुसारच आपण सुरुवातीला एकच दिवस, जो पहिला दिवस असतो ना आपण ट्रिपमधून आलेलो, तर आपल्या सोयीनुसार आणि गरजेनुसारच आपण पहिल्यांदा क्लिनिंग करून घ्यायचं आणि मग नंतर ना आपल्याला बाकीच्या गोष्टी एक एक जरी केला ना तर सगळ्या गोष्टी आपल्याला इझी कमी वेळेत पटकन होऊन जातात. विभागणी करून घ्यायची म्हणजेच कसं की थोडा वेळ सकाळी करायचं, मग थोडंसं आराम करायचं, कारण आता 5 ते 6 दिवसाचा कंटाळा तर ऑब्व्हियसली हा सगळ्यांना येणारच आहे. त्यामुळे आपले थोडे थोडे कामं आपण विभागून घेतली ना तर पटकनसुद्धा एका दिवसात होण्याची शक्यता आहे किंवा एका तासात होण्याची सुद्धा शक्यता आहे. मी म्हटलं की आता इथे मी आता कंटाळा केला की पूर्ण आपला दिवस जाईल, त्यात सोबत श्रीषा आहे, तिचं होमवर्कसुद्धा आहे आणि तिचं स्कूलसुद्धा सुरू होणार आहे, त्यामुळे तिचे छोटे मोठे प्रोजेक्टसुद्धा आहेत अजून करायला. म्हटलं मी आता कंटाळा केला ना तर मग माझं काहीच खरं नाही. त्यामुळे मी पटकन डोक्यात सगळ्या गोष्टी सॉर्ट आउट केलेल्या होत्या की आपल्याला काय गरजेचं आहे तर त्या गोष्टी पहिल्यांदा सगळ्या गोष्टी करून घ्यायचं आहे. त्यामुळे कामाची छान विभागणी केली ना की पटकन आपल्या 1 काय 1.5 तासामध्ये आपलं सगळं क्लिनिंग, कपडे वगैरे वॉश सगळ्याच गोष्टी होऊन जातात. बाहेरून 5 ते 6 दिवस झालं खाऊन तर कंटाळाच आलेला होता. त्यामुळे चपाती आणि भाकरी पहिल्यांदा मी सकाळी केलेले होते तर खाल्ले आणि थोडं गोष्टी शिल्लक होत्या. मग म्हटलं की आता संध्याकाळी काय करायचं, त्यामुळे आपलं पटकन होणारा आपला मसाले भात आणि तोही घरी सगळ्यांनाच आवडतो. मग विचार केला की चला पटकन करू, म्हणजे आता त्याची रेसिपी पण मी तुम्हाला शेअर करते. आणि तुम्हाला खरंच मलाच माहीत नसतं की ट्रिपवरनं जाऊन आल्यावर मी फ्रेश असते. म्हणजे कंटाळा तर ऑब्व्हियसली झोप पूर्ण झाली की आपला थकवा पूर्ण वगैरे सगळं निघूनच जातो, नाही असं नाही आहे. बट मला येऊन माझ्या किचनमध्ये हात फिरवणं म्हणा किंवा माझं काम होतं ना ते मी करत होते. सो कधी एकदा येऊन आपल्या किचनमध्ये येऊ म्हणजे ते एक समाधान आपलं किचनमध्ये येणं खरंच खूपच वेगळं असतं.
त्यामुळे आपल्या आपल्या किचनवरती हात फिरवणे जे माझं रेग्युलर काम होतं मी करत होते, आवडीनं करत होते. सो मला खरंच खूप भारी वाटत होतं. पण वेस्ट करायला पण मला खरंच आवडत नाही आहे की जर काही आपलं सकाळचं वगैरे शिल्लक असेल तरी. त्यामुळे विचार केला मी, चला सकाळचं थोडंफार शिल्लक आहे, संध्याकाळी म्हटलं की आता आपला मस्त असा मसाला भात करते, म्हणजे जेणेकरून सगळे आवडीनं खातील. त्यामुळे कांदा आणि जे काही घरात साहित्य शिल्लक, मी जातानाच तुम्हाला माहिती होतं की खूप कमी गोष्टी माझ्या किचनमध्ये होत्या, त्यामुळे कांदे, बटाटे, टोमॅटो तर ऑब्व्हियसली घरामध्ये होतेच, त्यामुळे मी बाजारामध्ये अजून गेलेली नाही आहे. सो जे काही आहे त्याच्याच साहित्यामध्ये आपल्याला ते गोष्टी बनवायच्या आहेत, म्हणून जास्त काही मसाला म्हणा, जास्त काही भाज्या वगैरे काहीच घातलेल्या नाही आहे. कांदे, बटाटे, टोमॅटो, पनीर वगैरेही काही नव्हतं, काजू होते, त्यामुळे तेच घालून फक्त गरम मसाला घालून फक्त म्हटलं की आपण मसाला भात करू. कमी साहित्यामध्ये एकदम झटपट आपण आता मसाला भात कसा करायचा ते बघू. तर मी इथं 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तूपसुद्धा घेतलेलं आहे. पहिल्यांदा तूप घालून घेतले, ते करपू नये म्हणून थोडंसं तेल घातलं. थोडंसं तेल माझं गरमच झालं सगळं साहित्य घेऊसपर्यंत. आणि त्यामध्ये तुमच्याकडे दालचिनी असेल, लवंग असेल किंवा फूल असेल तर तुम्ही त्यामध्येही टाकू शकता. त्याच्यानं काय होतं, एक स्पायसीपणा येतो आणि थोडंसं चवसुद्धा येतं. आणि नंतर ना आपल्याला त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आहे. आणि नंतर पटकन मी आता इथं पटकन का टाकते, कारण माझं तेल आणि तूप थोडंसं करपत होतं, म्हणून म्हटलं की चला पटपट टाकून घेते. आणि पटकन टाकून हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि फ्राय झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला बटाटे, टोमॅटो जे काही जिन्नस तुमच्या घरामध्ये आहे ना तर ते तुम्ही इथं घालू शकता. मसाले भातासाठी कोणी पनीरसुद्धा यूज करतं, मटर यूज करतात, तर ते सुद्धा तुम्ही इथं घालू शकता. कोबीचा भात पण खरंच खूप छान येतो. बट म्हटलं की चला माझ्याकडे जे साहित्य आहे ना तर त्या साहित्यामध्ये मी बनवते, जेणेकरून पटकनसुद्धा होईल आणि खायला टेस्टी आणि असं चमचमीतसुद्धा लागेल. कारण आता 5 ते 6 दिवस नुसतं असं मैद्याचाच प्रकार तिकडे होता. येता येता फक्त तर मी कुठे दिसेल तिथं नुसतं फ्राईड राईस किंवा राईसचा प्रकारच मी असं घेत होते. त्यामुळे म्हटलं की आता संध्याकाळी आपण आपल्या पद्धतीनं आपल्या स्टाईलनं ना की एकदा करून घेऊ, जेणेकरून आपलं छान असं समाधान वाटेल, पोटसुद्धा भरेल असं. आणि लसूण असेल तर तुम्ही यामध्ये आलं लसूण पेस्टसुद्धा इथं घालू शकता. बटाटे पण मी छान फ्राय करून घेते. आणि मी काही मसाले भात करत असताना ना की मला पनीर आणि काजू हे थोडंसं कंपल्सरी लागतं. तर भात खाताना पनीरची एक बाईट म्हणा किंवा काजूची एक बाईट म्हणा, काजूसुद्धा आपलं कसं तेलातुपात ते फ्राय झालेलं असतं, त्यामुळे तो जो कंचिनेसपणा येतो ना तोंडामध्ये, वाव, चार चांदच. खरंच तुम्हाला सांगते ना की खूप मस्त लागतं. आता मी भात लवर आहे, भाताचे प्रकार कुठलेही दिला तरी पण मी आवडीनं खाते. म्हणून म्हणते की अशा पद्धतीनं पण तुम्ही एकदा करून बघा पटकन, त्यामुळे मस्त असं तुम्हाला मसाले भातसुद्धा पटकन आणि झटपन खाता येते. आणि मला तरी वाटतं की ह्या पद्धतीनं जर तुम्ही करून खाल्ला ना तर कधी-कधी स्वयंपाक जरी तुमची इच्छा असेल करायची तरी पण तुम्ही करणार नाही. चला फक्त आपण मसाला भाताचाच बेत करू म्हणा. बाहेरून जिलेबी आणा, काय भारी यार, खरंच तुम्हाला सांगते. नसेल जिलेबी करायचं तर रायता करा, मसाला भात आणि रायता तुम्ही खाऊ शकता, असंही खाऊ शकतो. भरपूर पद्धत आहेत आपल्याकडे आणि आपण महाराष्ट्रीयन म्हटल्यावर तर काही विचारूच नका.
कुठलं कशाचं काय कॉम्बिनेशन काय लावू ना तर काहीच सांगता येत नाही. तर चला इथं मी घातलेलं आहे हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे, चटणी घालायचं आहे. जर गरम मसाला असेल तर गरम मसाला तुम्ही घाला, बिर्याणी मसाला असेल तर नक्की बिर्याणी मसालासुद्धा घाला. थोडीशी एक हाय लेवलला टेस्टसुद्धा त्याची होऊन जाते. वाटलंच तर लिंबूसुद्धा यामध्ये तुम्ही पिळून टाका, मस्त लागते. आणि मग म्हटलं की हे सगळं जिन्नस घाला, 1-2 मिनटं फक्त तुम्ही फ्राय करून घ्या. चटणीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. जर मिरची घातला असाल तर चटणी थोडंसं कमी घाला, नाहीतर तिखटपणा येईल. आणि ऑलरेडी आपण खडे मसाला घातलेला आहे, सो त्यामध्ये सुद्धा थोडंसं तिखटपणा, स्पायसीनेस असतो त्यामध्ये सुद्धा, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला विचार करून तुम्हाला चटणीमध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइजमध्ये करून घालू शकता. आम्ही चटणी खातो प्रॉपर कोल्हापुरी आम्ही, त्यामुळं आम्हाला चटणीशिवाय झणझणीतशिवाय आम्हाला जेवायला मजा येत नाही आहे. त्यामुळे थोडंसं आमचं असतं, त्यामुळे तुम्ही कमी जास्त वगैरे करू शकता. नंतर इथं तांदूळ घालून थोडंसं तुम्ही भाजून घ्या आणि नंतर आपल्याला पाणी घालून शिजू द्या. मी हे कुकरमध्ये वगैरे काही घातलेलं नाही आहे, वरतीच फक्त मी भात शिजवून घेत आहे. सो तुम्ही कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या दिला, 3 शिट्ट्या दिला, आता तुमच्या कुकरच्या ह्याच्यानुसार बघा, तरी तुम्ही चालेल, पटकन होऊन जातं. वरून कोथिंबीर घाला, मस्त असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. सो घरी आलं ना ट्रिपवरून स्वच्छता करायचे, आपल्या किचनवरती आपला हात फिरवायचा आणि मस्तपैकी आपली एक आवडती शॉर्टकट रेसिपी करून खाणं, काय समाधान वेगळं असते तुम्हाला सांगते. आणि ॲक्च्युली आपण अजून त्या मूडमध्ये असतो की अजून आपण ट्रिपमध्ये आहे, इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे. सो ह्या मूडमध्ये असतो. ऑलरेडी एवढे मेमरीज घेऊन आलेलो आहे आपण, फोटोज व्हिडिओज वगैरे घेऊन आलेलो आहे. सो ते अजून आपल्याला शेअर करायचे असतात, कारण आपल्याकडं खूप कमी वेळ असतो की सगळ्याच गोष्टी आपण स्टेटस नाही ठेवू शकत, रील्स वगैरे बनवता आलेले नाही आहे. त्यामुळे तो एक मोठा डोंगर होता की मला तर ब्लॉग्स वगैरे सगळे करायचे आहेत, व्हिडिओज करायचे आहेत, रील्स करायचे आहेत. सो तो एक मोठा प्रेशर होता. त्यामुळे पटकन आवरून आपण आपल्या कामाला लागणं हे खूप गरजेचं होतं. त्यामुळे मी पटकन आवरलं आणि त्या गोष्टी फिरणं तर काय आता सोडा, आज उद्या 2 दिवस आपण शांत घरात निवांत बसायचं आहे आणि जे काही श्रीषाचे होमवर्क बाकी आहेत किंवा काही प्रोजेक्ट्स बाकी आहेत, सो तेच करून घ्यायचं आहे. सो तुम्ही कसा मसाले भात करताय तर तुम्ही नक्की सांगा. आता माझ्याकडं माहिती असेल तुम्हाला कढीपत्ता, कोथिंबीर काही घरात नव्हतं, वरून थोडीशी कसुरी मेथी घातली मी आणि मस्त असं तयार करून ठेवलेलं आहे. आणि चला थांबू इथेच. And lots of love from नाईकांची सोनाली. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care, see you in next blog. आणि सबस्क्राईब करा, कारण नेक्स्ट ब्लॉग बघायचं असेल तर सबस्क्राईब करावं लागेल. आणि शेअर करा, लाईक करा. Bye bye, take care.